18 वर्षीय तरुणी श्रावणी 12वीचा सराव पेपर दिल्यानंतर मैत्रिणीसोबत संध्याकाळी घरी आली. त्यानंतर रात्री ती झोपली असताना अचानक मध्यरात्री तिचा मोठमोठ्याने ओरडण्याचा आवाज आला. आणि पुढे काय घडलं पहा. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. श्रावणी मोहन पाटोळे असं मयत तरुणीचं नाव आहे. श्रावणीची आजोळ असलेल्या राक्षसवाडी बुद्रुक येथे श्रावणी राहत होती. ती 12वीच्या वर्गात शिकत होती. प्रतीक काळे तिच्या घराच्या शेजारीच राहत होता. प्रतीकचे तिच्यावर एकतर्फी प्रेम होते. 12वीचा सराव पेपर दिल्यानंतर ती मैत्रिणीच्या समवेत तिच्या गाडीवर बसून राक्षसवाडीमधील तिच्या घरी आली. त्यानंतर ती घरी झोपली होती. तेवढ्यात ती झोपलेली असताना प्रतीक अचानक तिच्या घरी आला. त्याने सोबत आणलेला धारदार चाकूने श्रावणी झोपेत असतानाच तिच्या पोटामध्ये वार केला. हा वार एवढा जोरात होता की चाकू श्रावणीच्या पोटातून आरपार गेला आणि ती तिथेच खाली कोसळली. यावेळी झटापट देखील झाली. श्रावणी जोरजोरात ओरडली. शेजारच्या वस्तीवर आवाज ऐकू गेल्याने आसपासचे लोक धावत आले आणि रक्ताच्या थरोळ्यात पडलेला श्रावणीला पाहिले. प्रतीक काळेनेही नंतर विष प्राशन करत त्याचे चाकूने स्वतःच्या पोटावरही वार करून घेतले. दरम्यान रुग्णालयात नेण्यापूर्वीच श्रावणीचा मृत्यू झाला होता. जखमी झालेल्या प्रतीकला नगर येथे उपचारासाठी देण्यात आले आहे. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पुढील तपास सुरू आहे.